वेगळ्या पद्धतीची पूर्वतयारी करण्याची आवश्यकता नाही, खूप पसारा नाही, झटपट होणारा आणि तरीसुद्धा पौष्टिक असा कोणता पदार्थ असेल तर तो म्हणजे तुमच्या माझ्या सगळ्यांच्या आवडीचा मसाले भात. इथं बघा ना, आजच्या रात्रीला मी मस्त असा फक्कड बेत केलेला आहे. गरमागरम मसाले भात सोबतच पापड आणि लोणचं, क्या बात आहे. आणि आजच्या रेसिपीमध्ये तुम्हाला हाच मसाले भात पण माझ्या पद्धतीनं कसा करायचा हे सांगणार आहे.
चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात.
भात शिजवण्यासाठी आज आपण पारंपरिक पद्धतीचा वापर करत आहोत. ओपन पॉटमध्ये हा भात शिजवून घेणार आहोत. सगळ्यात अगोदर मातीच्या भांड्यामध्ये मी 2 मोठे चमचे तेल ओतून घेत आहे आणि तेलासोबतच आपण या भातासाठी तूपसुद्धा वापरणार आहोत. तर 2 मोठे चमचे तूप. बऱ्याचशा जणांचं म्हणणं असतं की तेल आणि तूप एकत्र करायचं नसतं, पण खाताना तुम्ही ते एकत्र खाऊ शकता, फक्त देवाच्या दिव्यामध्ये ते एकत्र वापरलं जात नाही. आता तेल आणि तूप हलकं असं गरम करून घ्यायचं आहे, खूप जास्त गरम करायचं नाही. यामध्ये मी 2 छोटे चमचे जिरं टाकून घेतलेलं आहे. सोबतच मोजकेच खडे मसाले, ज्यामध्ये साधारण 1 इंच दालचिनीचा तुकडा, 3 स्टार फूल आणि 3 तमालपत्र. ज्या वेळेस आपण फोडणीमध्ये खडे मसाले वापरत असतो ना, त्यावेळेस आपल्याला तेलाचं टेम्परेचर मध्यम गरम ठेवायचं आहे. त्यामुळे काय होतं, मसाल्यांचा फ्लेवर हळूहळू आपल्या फोडणीमध्ये उतरतो. आता आपण फोडणीमध्ये एक मोठा चमचा भरून एकदम बारीक असा चिरून घेतलेला लसूण टाकून घेत आहोत. हा लसूण आपल्याला रंग बदलेपर्यंत मध्यम आचेवरती परतवून घ्यायचा आहे. बघू शकता लसणाचा रंग बदललेला आहे. आलं टाकत आहोत. आलं सुद्धा साधारण एखाद इंच होतं, जे की मी एकदम बारीक असं चिरून घेतलेलं आहे. इथपर्यंतची फोडणी आपण छान शांत आणि निवांत अशा पद्धतीनं करून घेतलेली आहे. यानंतर नंबर येतो तो म्हणजे कांद्याचा. तर इथं आपण 2 मोठ्या आकाराचे कांदे अशा पद्धतीनं उभे चिरून घेतलेले आहेत आणि हा कांदा आपल्याला ट्रान्सपरंट होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता कांद्याचा रंग बदललेला आहे, कांदा छान ट्रान्सपरंट झालाय. आता यामध्ये आपण 2 हिरव्या मिरच्या कट करून घेतलेल्या आणि सोबतच अर्धा वाटी फ्रेश असा मटार टाकून घेतलेला आहे. फ्लावर स्वच्छ धुवून घेतलेला, सोबतच बटाटे अशा पद्धतीनं चिरून घेतलेले. हे सगळे आपण या फोडणीमध्ये छान असे हलवून घ्यायचेत. एखाद 2 मिनिटासाठी हे झाकून ठेवायचे आणि इथं तुम्ही बघू शकता मस्त असं हे सगळं तयार झालेले. ह्या ज्या भाज्या आहेत ना त्यानंतर भातासोबत शिजणारच आहेत, त्यामुळे आत्ता आपण ह्या नाही शिजवून घेतल्या तरीही चालतात. आता आणखीन एक महत्त्वाची स्टेप येते, ती म्हणजे मसाल्यांची. तुम्ही कोणते आणि किती प्रमाणात मसाले वापरत आहात त्याची. इथे आपण घरगुती पद्धतीनं तयार केलेला काळा मसाला टाकून घेतलेला आहे 2 चमचे.
सोबतच कांदा लसूण मसाला हा सुद्धा आपण 2 चमचे टाकून घेत आहोत. आणि आजच्या आपल्या रेसिपीचा मेन पदार्थ तो म्हणजे शाही गरम मसाला. तर हा मसाला सुद्धा आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. तर साधारण 1 चमचा भरून आणि वरती अर्धा चमचा अशा पद्धतीनं हा मी गरम मसाला वापरत आहे. आणि सोबतच सगळ्यात शेवटी आपली स्पेशल अशी धणा पावडर. आता हे सगळं आपण व्यवस्थित असं एकत्रित करून घेऊयात. हे मसालेसुद्धा फोडणीमध्ये परतणं खूप जास्त गरजेचं असतं, म्हणजे काय होतं त्याचा जो फ्लेवर आहे तो असा उभारून येतो. हे सगळे मसाले आपण पारंपरिक पद्धतीनं तयार केलेले आहेत.
आपले मसाले तुम्ही घरबसल्या ऑर्डर करू शकता, तेही फ्री शिपिंगमध्ये. आणि त्याच्यासाठी फक्त तुम्हाला एवढंच करायचं आहे, स्क्रीनवरती डिस्क्रिप्शनमध्ये जो व्हॉट्सअपचा नंबर दिलेला आहे त्याला फक्त हाय करा.
तयार झालेल्या फोडणीमध्ये मी पाणी ओतून घेत आहे. 1 वाटी तांदूळ घेतलाय तर त्याच्यासाठी आपल्याला 2.5 वाटी पाणी वापरायचं आहे. आणि सोबतच चवीनुसार मीठ हलवून घेऊयात आणि याला उकळी येण्यासाठी हे झाकून ठेवूयात. मस्त अशी खळखळून उकळी यायला लागलेली आहे. आता इथं बघा, मी तांदूळ स्वच्छ धुवून ठेवला होता. 1 वाटी बासमतीचा लॉंग ग्रेन तांदूळ आपण घेत आहोत. आता हा तांदूळ उकळून घेतलेल्या फोडणीच्या पाण्यात टाकून घेऊयात. एकदा व्यवस्थित असं हे ढवळून घेऊयात, हलवून घेऊयात आणि आता हा भात आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. एका शेगडीवरती आपला भात शिजत आहे तोपर्यंत इथं मी एक पॅन घेतलेला आहे. थोडंसं तेल ओतून घ्यायचं आणि याच्यामध्ये आपण पनीरचे क्यूब टाकून घेत आहोत. खरं तर या भातामध्ये ना पनीर टाकणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण काय आहे ना, आमच्या घरात नॉनव्हेज खाल्लं जात नाही आणि प्रोटीन कशातून तरी मिळालंच पाहिजे ना, तर त्याच्यामुळे हे पनीर आणि घरात सगळ्यांना आवडतं सुद्धा. तर अशा पद्धतीनं छान हे आपल्याला परतवून घ्यायचं आहे. नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवायची, पनीर डायरेक्ट ज्यावेळेस आपण पॅनमधनं काढतो ना, अशा पद्धतीनं एका दुसऱ्या पॅनमध्ये सोमट पाणी करून घ्यायचं आणि त्याच्यात काढायचं. म्हणजे काय होतं, आपलं पनीर सॉफ्ट राहतं, ते दांडरत नाही. तोपर्यंत तुम्ही आपला भात बघू शकता, मस्त असा हा शिजतोय. आता या स्टेजला याच्यामध्ये मी टोमॅटो टाकणार आहे. याचं कारण असं की सुरुवातीला फोडणीमध्ये जर टोमॅटो टाकला तर तो पूर्णपणे मौसूद होऊन जातो किंवा जवळजवळ गायबच होऊन जातो भातामधून, शेवटपर्यंत तो तसा राहत नाही. तर त्याच्यासाठी अशा पद्धतीनं मी वरनं टोमॅटो टाकत आहे. सोबतच आपण टाकणार आहोत 2 मोठे चमचे साजूक तूप. आणि या स्टेजला आता हा भात आपण झाकून ठेवणार आहोत आणि मस्त असा तो वाफवून घ्यायचा आहे. 3 ते 4 मिनिट झालेले आहेत आणि तुम्ही आपला भात बघू शकता, मस्त असा हा तयार झालेला आहे. एकदा याला व्यवस्थित असं हलवून घेऊयात, म्हणजे काय होतं, तांदूळ आणि सगळे व्हेजिटेबल्स व्यवस्थित असे एकत्रित होतात. आता या स्टेजला आपण याच्यामध्ये टाकणार आहोत पनीर. इथे तुम्ही आपलं पनीर बघू शकता, मस्त सॉफ्ट राहिलेलं आहे. आणि आता आपल्याला या भातावरती हे अशा पद्धतीनं पसरवून घ्यायचंय. सोबतच हिरवीगार फ्रेश अशी कोथिंबीर. आणि आता आपल्याला परत एकदा एकदम लो फ्लेमवरती साधारण 2 ते 3 मिनिटांसाठी हा भात झाकून ठेवायचा आहे.
भन्नाट अशा चवीचा आपला मसाले भात तयार झालेला आहे. फक्त एक अट आहे, ती म्हणजे हा मसाले भात खात असताना ताटामध्ये लोणचं आणि पापड असायलाच हवं. वाह, क्या बात है.